नमस्कार. नुकतंच सत्यमेव जयते हे यूट्यूब चॅनल महाराष्ट्राचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते नुकतंच या चॅनलचं ओपनिंग झालेलं आहे. भवितव्याच्या काळामध्ये किंवा आगामी काळामध्ये हे चॅनल निश्चित एका विशिष्ट उंचीवर काम करेल, कारण नावाप्रमाणे सत्यमेव जयते हे चॅनल सत्याची कास धरून चालणारं चॅनल असावं आणि आपल्या वंचित घटकांना योग्य न्याय देणारं, जो काही आपला चौथा स्तंभ म्हणतो आपण, त्या चौथा कम स्तंभाचं काम वंचित घटकाचा आवाज म्हणून निश्चित उठवेल भवितव्यामध्ये, ही अपेक्षा ठेवतो आणि चॅनलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.